सुबोध भावे, सई ताम्हणकर आणि चिन्मय मांडलेकर अशी तगडी स्टार कास्ट लवकरच प्रेक्षकांना पडद्यावर एकत्र पाहायला मिळणार आहे. न्यूझीलंडच्या न्यूझीलंड मोशन पिक्चर्सने भारतातील फिफ्टी टू फ्रायडे, अमित भानुशाली कथावाचन आणि अपूर्वा मोतीवाले सहाय यांच्यासोबत हातमिळवणी केली आहे. लवकरच ते बोल राणी बोल हा चित्रपट घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा चित्रपट येत्या नवीन वर्षात म्हणजेच सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येणार असून नुकतेच या चित्रपटाचे चित्रीकरण पूर्ण झालं आहे. या चित्रपटाच्या निमित्ताने सुबोध भावे, सई ताम्हणकर, चिन्मय मांडलेकर हे सुमारे पंधरा वर्षानंतर पुन्हा एकत्र येणार आहे. सिड विंचुरकर दिग्दर्शित या चित्रपटाचे अपूर्वा मोतीवाले सहाय, सिड विंचुरकर आणि अमित भानुशाली निर्माते आहेत. मराठी चित्रपटसृष्टीने अतिशय दर्जेदार, आशयपूर्ण चित्रपट देऊन मराठी चित्रपटांना जागतिक दर्जा प्राप्त करून दिला आहे. त्यामुळेच परदेशातूनही अनेक प्रोडक्शन हाऊस मराठी चित्रपटाची निर्मिती करण्यास उत्सुक आहे. म्हणूनच न्यूझीलंड मोशन पिक्चर्सने सिड विंचुरकर मराठी प्रेक्षकांसाठी एक थ्रिलर चित्रपट घेऊन येण्यासाठी सज्ज झालाय. मराठी चित्रपट आता जगभरात पोहोचतोय. मुळातच मराठी भाषेत उत्तमोत्तम विषय हाताळले जात असल्याने जगभरातील प्रेक्षकांना ते भावतातही. ते स्वतः परदेशात असताना मराठी चित्रपट आवर्जून बघायचे. मुळात मराठी भाषेला समृद्ध साहित्याचा वारसा लाभलाय, त्यामुळे ह्या चित्रपटांमध्ये वैविध्य जाणवते. चित्रपट निर्मिती करणे हे पॅशन आहे आणि म्हणूनच ते भारतात आले आणि पहिला चित्रपट हा मराठीच करणार हे ठरवलं होतं. लवकरच बोल राणी बोल प्रेक्षकांच्या भेटीला येईल. या चित्रपटात तीन मोठे कलाकार एकत्र झळकणार आहे, त्यामुळेच मी उत्सुक असल्याचं सिड विंचुरकर यांनी सांगितलं. यात माझ्या कौशल्याची कस लागणारी भूमिका आहे आणि ही भूमिका साकारताना मला खूप मजा आली. काही गोष्टी खूप आव्हानात्मक होत्या, मात्र खूप छान टीम एकत्र आल्याने आम्ही ही आव्हाने उत्तमरित्या पेलवली. अपूर्वा आणि मी दुनियादारीपासून एकत्र आहोत आणि एक उत्तम एडिटर आहे. हा तिचा निर्माती म्हणून पहिला चित्रपट आहे. तिने अशाच अनेक चित्रपटांची निर्मिती करावी असे मत अभिनेत्री सई ताम्हणकर यांनी व्यक्त केलं आहे. तर सीड बरोबर मी पहिल्यांदाच काम करते, भविष्यातही त्याच्यासोबत काम करेन अशी आशा आहे, कारण त्याच्या कामाची पद्धत विशेष आवडली आहे. भूमिकेबद्दल, चित्रपटाबद्दल जास्त बोलणार नाही, मात्र माझा कस लागला होता हे मात्र तितकंच खरं आहे. तर अपूर्वाची निर्मिती क्षेत्रात आणि सीडचे दिग्दर्शन क्षेत्रात पदार्पण होत आहे. या दोघांनी ज्या पद्धतीने विषय निवडलाय तो अत्यंत धाडसी विषय आहे. गेली दोन तीन वर्ष या चित्रपटावर काम सुरू आहे, त्यामुळे अनेक गोष्टी खूप स्पष्ट होत्या आणि म्हणूनच चित्रीकरणात नेमकेपणा होता. अतिशय उत्तम व्यवस्थापन होते. चित्रपट पाहायला मीही उत्सुक आहे. मला आनंद आहे की मी या चित्रपटाचा एक भाग आहे, याचा विशेष आनंद असल्याचं सुबोध भावे यांनी सांगितलंय. तर सिनेमाविषयी बोलताना चिन्मय मांडलेकरनंही मी नुकतंच बोल राणी बोल या चित्रपटाचे शूटिंग पूर्ण केलं असं सांगत बऱ्याच वर्षांनी सुबोध, सई आणि मी एकत्र काम केलंय. आमची चांगली भट्टी जमली आहे. थोड्या वेगळ्या धाटणीचा हा सिनेमा आहे. सीडबरोबर मी पहिल्यांदाच काम करत आहे. तर अपूर्वाला मी ओळखतो, परंतु निर्माती म्हणून मी तिच्यासोबत पहिल्यांदाच काम करतोय. दोघांसोबत काम करण्याचा वेगळा अनुभव आणि कमाल अनुभव होता असं मत चिन्मय मांडलेकर यांनी व्यक्त केलंय. तर बोल राणी बोल हा चित्रपट प्रदर्शनाच्या वाटेवर असताना आता न्यूझीलंड मोशन पिक्चर्स आणि फिफ्टी टू फ्रायडे आपल्या आणखी दोन चित्रपटांची लवकरच घोषणा करणार आहे. त्यामुळे येत्या काळात प्रेक्षकांना काहीतरी कमाल पाहायला मिळणार हे मात्र नक्की.
Bureau report, Jan Jagar Marathi, Mumbai.